नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व भक्तांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती ऐकणार आहेत. ठीक आहे, तर ब्रह्ममुहूर्तावर आपण काय केले पाहिजे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे, लक्षात ठेवा. तर चला, चांगभलं चांगभलं चांगभलं, श्री सद्गुरू सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताबद्दल माहिती आहे का? मित्रांनो, जर तुम्ही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी झोपून किंवा पलंगावर बसून ही पद्धत सतत सात दिवस केली तर तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा प्रार्थना पूर्ण होतील. तुमच्या जीवनात चमत्कार होईल. भक्तांनो, तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर ही पद्धत करावी लागेल. म्हणूनच आपण प्रथम ब्रह्ममुहूर्ताबद्दल जाणून घेऊ आणि त्यानंतर आपण त्याच्या पद्धतीबद्दल पाहूया. भक्तांनो, आपण त्याआधी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये तुमच्या इच्छा इष्टदेवतेचे म्हणजेच श्री सद्गुरू संत बाळूमामाचे नाव घ्या, हे नक्की लिहा, लक्षात ठेवा, कमेंटमध्ये लिहा. तसेच ब्रह्ममुहूर्त हा पहाटेचा एक तास छत्तीस मिनिटाचा विशेष वेळ आहे, जो पहाटे चार ते सहा वाजेपर्यंत असतो. भक्तांनो, हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगण्यात आले आहे. धर्मग्रंथ, वेद पुराण आणि आपल्या ऋषीमुनींनी ब्रह्ममुहूर्तावर जागरण करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तुम्हाला सौंदर्य, शक्ती, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य मिळते. तुमचा संपूर्ण दिवस ऊर्जेने भरलेला असतो आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यश मिळत असते, लक्षात ठेवा. म्हणून ब्रह्ममुहूर्तेमध्ये ब्रह्ममुहूर्तामध्ये जीवन बदलण्याची अफाट शक्ती आहे. आध्यात्मिक शुद्धतेमुळे हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. याशिवाय त्याच्या शांत प्रसन्न वातावरणामुळे लोकांना आराम देण्याची ताकद सुद्धा आहे त्याच्यामध्ये. ब्रह्ममुहूर्ताचे शांत वातावरण आणि ऊर्जा आध्यात्मिक साधनेसाठी सर्वोत्तम मानली जाते. हा काळ कोणत्याही सरावासाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप खास आहे भक्तांनो. परंतु या बाबतीत काही इतर श्रद्धा देखील आहेत. जर आपण प्राचीन ग्रंथाचा अभ्यास केला तर माझ्या प्रिय भक्तांनो, त्याच्यामध्ये रात्रीचे चार कालखंड आहेत, ज्यामध्ये पहिला कालखंड रुद्र कालखंड आहे. रुद्र कालखंड संध्याकाळी सहा ते साडेनऊ वाजेपर्यंत प्रभावी राहतो भक्तांनो. त्यानंतर दुसरा कालखंड राक्षस काळ, राक्षस काळ रात्री नऊ ते बारा वाजेपर्यंत प्रभावी असतो. त्यानंतर भक्तांनो तिसरा काळ येतो गंधर्व काळ, रात्री बारा ते आठ वाजेपर्यंत प्रभावी असतो. आणि त्यानंतर चौथा काळ येतो ज्याला शेवटचा प्रहार देखील म्हणतात, म्हणजेच मनोहर काळ. मनोहर काळ पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंत अत्यंत चांगला असतो. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेच्या समजुती मनोहर काळ म्हणजे पहाटे तीन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा असतो भक्तांनो. जरी इतर देशामध्ये जरी इतर देशामध्ये सौंदर्य सौंदर्याचा काळ वेळेत फरक असतो, म्हणून ब्रह्ममुहूर्ताची कोणतीही विशिष्ट वेळ प्रत्येक ठिकाणासाठी सारखीच असल्याचे सांगता येत नाही. परंतु जर तुम्ही मनोहर काळ दरम्यान भक्तांनो कोणत्याही वेळी लवकर उठलात, म्हणजेच पहाटे तीन ते सहा वाजेपर्यंत जर ही वेळ अमृत वेळ म्हणजेच ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली जाईल. जर आपण ब्रह्ममुहूर्ताचा विचार केला तर जर आपण शब्दशः अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ब्रह्म म्हणजे देव, म्हणजेच क्रिएटिव्ह निर्मा निर्माता आणि देव हे मुहूर्त म्हणजेच काळ. ज्या काळात आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो म्हणजेच ज्ञान समजून घेण्याचा काळ, याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. लक्षात ठेवा. आपल्या शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताची खूप महत्त्वाची चर्चा आहे. ब्रह्ममुहूर्तात भक्तांनो, ब्रह्ममुहूर्तात विश्व आणि दैवी शक्ती वातावरणात फिरत असतात. आणि जर तुम्ही या काळात अचानक जागे झालात तर याचा अर्थ असा की दैवी ऊर्जा तुमच्याशी संपर्क साधू इच्छिते. म्हणून भक्तांनो, जेव्हा तुम्ही या काळात जागे व्हाल आणि ध्यानासारखे शुभ कार्य कराल तेव्हा शरीर तुमचे ऊर्जेने भरलेले असेल, लक्षात ठेवा. यावेळी वाहणाऱ्या हवेला अमृतवायू म्हणतात, कारण सर्व प्रदूषित आणि दूषित वाहा हवा निघून जाते आणि ऑक्सिजनाच्या स्वरूपात वातावरणात उपस्थित राहते.
आणि रात्री धुके पडल्यामुळे वातावरणात दिवसाच्या तुलनेत खूपच थंड आणि आल्हाददायक राहते. यावेळी वातावरण पूर्ण शांत असते आणि यावेळी जागे झाल्यामुळे आपल्या मेंदूच्या सर्व क्रिया देखील पूर्णपणे शांत होतात भक्तांनो. म्हणून जर तुम्ही यावेळी अभ्यास केला, कोणतेही नियोजन केले, मुलाखत घेतली किंवा ध्यान केले तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. तुम्ही ही म्हण ऐकली असेल की लवकर झोपणे आणि लवकर उठणे ही यशाची पहिली पायरी आहे. म्हणून जर तुम्हालाही यशस्वी व्हायचं असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठण्यास सुरुवात करा. यामुळे तुम्हाला खूप यश मिळेल. खरं तर प्राचीन काळात वीज नव्हती, म्हणून प्रकाश नसताना लोक सूर्यास्तानंतर झोपायचे आणि सूर्योदयापूर्वी म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठायचे. भक्तांनो, हे निसर्गाशी सुसंगत आहे. त्यांनी चालण्याची एक पद्धत विकसित केली होती. म्हणून जो कोणी निसर्गाशी सुसंगतपणे चालतो तो नेहमीच निरोगी राहतो. आणि असेही दिसून आले आहे भक्तांनो, सकाळी लवकर उठणारे लोक इतरांपेक्षा निरोगी राहतात. आणि बहुतेकदा रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करणाऱ्या आरोग्याशी संबंधित समस्यांना तोंड द्यावे लागते. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही निसर्गाशी सुसंगतपणे चालतात तरच आपण निरोगी राहतो. परंतु जर आपण निसर्गाविरुद्ध चालायला सुरुवात केली भक्तांनो, आपण शारीरिक आणि मानसिक समस्यांना तोंड द्यावे लागते. आता आतापर्यंत भक्तांनो तुम्हाला ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय आहे हे समजले असेल.
आता आपण ध्यान पद्धतीबद्दल बोलूया. सर्वांना माहीत आहे की सकाळची वेळ ही ध्यानासाठी सर्वोत्तम वेळ आहे. म्हणून आज आपण अशा ध्यान पद्धतीबद्दल बोलू जे भक्तांनो विशेषतः ब्रह्ममुहूर्तावर केले जाते. जर तुम्ही ही पद्धत सात दिवस सतत फक्त दहा मिनिटे रोज केली तर या सात दिवसात तुम्हाला या पद्धतीचे फळ शंभर टक्के मिळणार भक्तांनो. हे विशेषतः तुमच्या कोणत्याही इच्छा किंवा तुमच्या कोणत्याही प्रार्थनेसाठी आहे जे तुम्ही पूर्ण करू इच्छितात. या पद्धतीबद्दल पूर्णपणे बोलण्यापूर्वी थोडी सावधगिरी बाळगणे महत्त्वाचे आहे. जसे की ज्यांना हृदयाशी संबंधित समस्या आहेत, हृदयाशी संबंधित कोणताही आजार आहे किंवा ज्यांना रक्तदाबाची समस्या आहे त्यांनी ही पद्धत वापरू नये, कारण या पद्धतीत आपल्याला आपला श्वास रोखून ठेवावा लागतो. आता आपण ते कसे करायचे हे जाणून घेऊया. ही एक अतिशय चमत्कारिक पद्धत आहे भक्तांनो आणि त्याचे परिणाम खूप लवकर मिळतात. याचे कारण असे की या पद्धतीत आपण आपले लक्ष केंद्रित करतो, आपण ते आपल्याला अग्निचक्रात ठेवतो ठेवतो आणि अग्निचक्र हे असे चक्र आहे जे आपल्या संकल्पनाचे स्थान आहे भक्तांनो. जर आपण या चक्रावर लक्ष केंद्रित करून प्रार्थना केली किंवा संकल्प पुन्हा पुन्हा केला तर तो संकल्प किंवा प्रार्थना लवकरच पूर्ण होते, कारण हे या चक्राचे कार्यक्षेत्र आहे. आपण त्याला संकल्प चक्र देखील म्हणतो. म्हणूनच या चक्रावर ध्यान केल्याने आपले संकल्प पूर्ण होतात. जसे आपण कोणताही संदेश दिला तर तो आदेश पूर्ण होतो, त्याचप्रमाणे सर्वप्रथम तुम्ही तुमची इच्छा घ्या. जसे की अशी कोणतीही इच्छा असेल जी तुम्हाला पूर्ण करायची असेल तर स्पष्टपणे ठरवा की ही माझी आहे, ती पूर्ण इच्छा झालीच पाहिजे. कारण त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला ही ध्यान पद्धत सात दिवस सराव करायचा आहे. म्हणून सर्वप्रथम तुम्ही तुमची इच्छा निश्चित करावी भक्तांनो, ते करा आणि मग ध्यान सुरू करा. सर्वप्रथम तुम्ही सकाळी लवकर उठाल, म्हणजे कोणत्याही ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी, आणि उठल्यानंतर तुम्ही फ्रेश होऊन आंघोळ केली तर चांगलेच होईल भक्तांनो, अन्यथा तुम्ही तुमचा चेहरा आणि हात व्यवस्थित धुतले तरी ठीक आहे. आणि त्यानंतर तुम्ही तुमचा घरातील मंदिरात, पूजास्थळी किंवा तुमच्या ध्यानकक्षात ध्यानात बसावे. लक्षात ठेवा की ती जागा अशी असावी जिथून बाहेरून प्राण हवा तुमच्या खोलीत येते, कारण आपण ही पद्धत सकाळी ब्रह्ममुहूर्तावर करतो आहे, लक्षात ठेवले पाहिजे. म्हणून यावेळी तुम्हाला शुद्ध प्राण हवेची आवश्यकता असेल, म्हणून तुम्हाला अशा ठिकाणी बसावे लागेल जिथे ताज्या हवा तुमच्या खोलीत येत राहील.
आणि जेव्हा तुम्ही ध्यानात बसाल तेव्हा तुमची कंबर सरळ आणि मान सरळ करून बसा. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवा. त्यानंतर तुमच्या मुठी बंद करा आणि पहिले दोन तीन मिनिटे तुमचे मन शांत करा. ते करा आणि तुमचे शरीर स्थिर करा. ठीक आहे. तुमचे जेव्हा भक्तांनो जेव्हा तुमचे मन शांत होते, तुमचे शरीर स्थिर होते आणि तुमचा श्वास सामान्य होतो, तेव्हा तुम्हाला तुमचे लक्ष तुमच्या अग्नीच्या चक्राकडे वळवावे लागेल. अग्नी चक्राचा अर्थ भुवयांच्या मधली ती जागा जिथे आपण टिळक लावतो किंवा महिला बंदी लावतात. तुम्ही तुमची संकल्पना आणि तुमचे लक्ष त्या जागेवर आणाल आणि तुम्ही तुमचे लक्ष संपूर्ण वेळ तिथेच ठेवाल. आता तुम्हाला तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा सतत अनुभव घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक डोळ्यांनी या जागेचा अनुभव घेत राहाल तेव्हा तुमची तुमचे लक्ष केंद्रित येथील लक्षात ठेवा. मग तुम्ही एक दीर्घ श्वास घ्याल आणि दीर्घ श्वास घेतल्यानंतर तुम्ही तो आत धराल. जेव्हा तुम्ही तुमचा दीर्घ श्वास आत धराल आणि त्या काळात तुमचे लक्ष अग्निचक्रावर देखील केंद्रित राहील. त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचा किंवा गुरुचा फोटो तुमच्या अग्निचक्रावर ठेवावा. म्हणजेच श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांगभलं यांचा चेहरा जरी तुम्ही तुमच्या मनात घेतला तरी चालतो मित्रांनो. तसेच तुम्ही चक्राकडे पाहाल आणि तुमच्या अग्निचक्रावरील तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे चित्र पाहाल आणि तुमचा श्वास आता रोखून ठेवत तुम्ही प्रार्थना कराल किंवा संकल्पना कराल किंवा तुमची इच्छा पूर्ण कराल. भक्तांनो, तुमची कोणतीही इच्छा असू दे ती एका ओळीत पुन्हा करा की हे गुरुदेव, हे मामा, हे बाळू मामा, हे माझ्या देवा, तुम्ही ज्याच्यावर विश्वास ठेवता त्यांच्या देवाची जरी तुम्ही इच्छा पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करा. आणि जोपर्यंत तुमच्याकडे तो श्वास आत रोखण्याची क्षमता आहे तोपर्यंत तुम्ही ती इच्छा पुन्हा पुन्हा म्हणाल. तुम्ही तो श्वास तुमच्या आत दहा सेकंदासाठी रोखू शकता भक्तांनो. तुम्ही तो वीस सेकंदासाठी रोखू शकता किंवा तुम्ही तो वीस सेकंदासाठी देखील रोखू शकता. तुम्ही कोणताही त्रास न होता शक्य तितका वेळ तुमचा श्वास आत रोखू शकता. त्यानंतर तुम्ही अग्निचक्रावर तुमचे ध्यान कराल आणि तुमच्या मनात डोळ्यांनी तुमच्या आवडत्या देवाचे किंवा गुरुचे स्मरण करत राहा आणि तुमची इच्छा पुन्हा पुन्हा करत राहा. तुमचा श्वास आत रोखून ठेवला जातो जोपर्यंत तुम्हाला असे वाटत नाही की तुम्ही तुमचा श्वास जास्त काळ रोखू शकत नाही. नंतर हळूहळू तो तोंडातून बाहेर काढा.
लक्षात ठेवा भक्तांनो, तुम्हाला तुमचा श्वास नाकातून आत घ्यायचा आहे आणि तोंडातून बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे एक चक्र पूर्ण होते. त्यानंतर तुम्ही पंधरा किंवा वीस सेकंद थोडी विश्रांती घ्या आणि सामान्य स्थितीत बसून राहा. मित्रांनो, विश्रांती घेतल्यानंतर लगेच दुसरे चक्र सुरू करा. म्हणजेच पुन्हा एक दीर्घ श्वास घ्या, श्वास आत ठेवा, नंतर तुमचे लक्ष आज्ञा चक्रावर केंद्रित करा. यानंतर तुमच्या आवडत्या देवतेचे किंवा तुमच्या गुरुचे चित्र तुमच्या मनात ठेवा आणि या सर्व गोष्टींसह तुमची प्रार्थना पूर्ण करा. तुमचा संकल्पना, तुमची इच्छा पूर्ण करा. आणि जोपर्यंत भक्तांनो तुमचा श्वास आत रोखून ठेवला आहे तेव्हा जेव्हा तुम्हाला असे वाटेल की हे पुरेसे आहेत तोपर्यंत ते पुन्हा करत राहा भक्तांनो. जर तुम्ही जास्त वेळ श्वास रोखू शकत नाही नसाल तर तोंडातून श्वास सोडा आणि नंतर काही सेकंद विश्रांती घ्या. अशा प्रकारचे दोन चक्र आहेत. तुम्हाला तुमची इच्छा पुन्हा पुन्हा सांगत राहायची आहे. मध्येच थांबवून काही सेकंद विश्रांती घ्यावी लागेल. तुम्हाला हे सात दिवस दररोज सुमारे दहा मिनिटे करायचे आहे, कारण ही एक संपूर्ण पद्धत आहे. म्हणून तुम्हाला भक्तांनो ती सात दिवस खऱ्या अर्थाने खऱ्या मनाने पूर्ण करावी लागेल, तरच तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही ती चुकवली किंवा तुम्ही मध्ये सोडली तर तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची शक्यता कमी असेल. शेवटी हे का घडते आणि या पद्धती मागील शास्त्र काय आहे? सर्वप्रथम आमचे अग्निचक्र, जसे मी तुम्हाला आधी सांगितले आहे, हे आमच्या संकल्पनेचे स्थान आहे, हे आमच्या आदेशाचे स्थान आहे भक्तांनो. म्हणूनच त्याला अग्निचक्र असे नाव देण्यात आलेले आहे. म्हणूनच जेव्हा आपण या ठिकाणी येतो किंवा कोणतीही आज्ञा देतो, जेव्हा आपण प्रार्थना करतो, ठीक आहे, तर अशाच प्रकारची प्रार्थना आपल्याला चांगल्या पद्धतीचे करायचे आहे भक्तांनो. तसेच मित्रांनो, तुम्ही चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.